अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आज माझ्याकडे स्वामी महाराजांचा छान फोटो आणला आहे, तर त्या फोटोची पूजा करण्याकरिता मी ब्राह्मणाला बोलविले होते, त्यांच्याकडून फोटोची पूजा करून घेतली.
तांबूल कर्पूर श्रीफल समर्पित मुखवासार्थ समर्थ स्वामी समर्थाय तांबूलं समर्पयामि.
आणि विशेष म्हणजे माझ्या मुलाचा वाढदिवस होता त्या दिवशी, म्हणून मी त्याच्या हाताने या फोटोची पूजा करून घेतलेली आहे.
घरी फळ कोणतं आहे? रंभार फल नारिकेल तथैव ताम्रफलानि पूजा पूजितोत सर्व
बघा फोटो किती सुंदर आहे आणि महाराज किती छान दिसत आहे. आपले स्वामी समर्थ माऊली.
स्वामी समर्थाय नमः फलानि समर्पयामि. सगळ्या फळावर आता पाणी सोडून दे.
त्यांनी छान पोथी वाचली आणि जशी जशी म्हणाले त्याप्रमाणे पूर्ण फोटोची आम्ही पूजा करून घेतली होती.
नारळ नारळावर टाक, नंतर फळावर टाक, एक एक फुल वाहून दे त्याच्यावर.
थोडं कमी कमी घ्यायचं.
हात जोडून बसा. केळ्यावर फुल वाहून दे, केळ संत्र्यावर फुल वाहून दे.
सोबतच पूजा करताना स्वामी चरित्र सारामृत, आपल्या घरात असलेले नित्यसेवा यांचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे.
सरळ सरळ झाडाला चतुर्थ पाणी
तसेच माझ्याकडे स्वामी वंदना होते, दत्तवंदना आहे, तर यांचीसुद्धा मी पूजा करून घेतली.
आता हात जोडून बसा. आवाहनार्थ जानामि जानामि विसर्जन पूजा चैव जानामि क्षमस्व परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्ण तदास्तु मे अमुक स्वामी समर्थ देवता. थोडंसं फोटोवर बस. कल्पे वैवस्वरे कलियुगे अष्टाविंशे युग चनक्षे कलियुगे प्रथम चरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देश गोदावऱ्या दक्षिणतीरे बौद्धावतारे रामक्षेत्रे रामा राम रामाश्रमे. आता हातात अक्षता घे. कृष्णाय नमो पद्मनाभाय नमो दामोदराय नमो संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमो प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्ताय नमः अधोक्षजाय नमः नारशिवाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः ओम उपेंद्राय नमः हरे नमः ओम ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमस्कार कर. दोन सुपाऱ्या ज्या आहेत त्या सुपाऱ्या तांबल्यात घ्यायच्या, त्याच्यावर अक्षता वा थोडंसं. आसनार्थे अक्षतां समर्पयामी.
त्याच्यावर अक्षता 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 टाक त्याच्यावर.
वा जागेवर घे. वा आसनार्थे अक्षतां समर्पयामी. झालं. आता त्या सुपाऱ्यावर थोडंसं पाणी टाकायचं, नंतर शुद्ध पाणी, नंतर पंचामृत टाकायचं.
एक चमच ते टाक, एक चमच हे टाक.
सुमुख च कैव दंत कपिल गजवर्ण लंबोदर विघ्ना विकटो विघ्नाश गणादत धूम्रकेतु गज गणाध्यक्षो भालचंद्र गजानन द्वादश सहितानाम पठ्यंतरे पठ्यंतरे विद्यारंभे वियाच प्रवेश निर्गुमे सता संग्रामे संकटे व विघ्ननाश जायते. शुक्लांबर देव शशिवर्ण चतुर्भुज प्रसन्नवदन ध्यायते सर्वशास्त्री प्रतो सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तदेव लग्नं तद सुदेन तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपते तेजस्मी वरामी विनायक लाभस्ते च जयस्ते च कृतस्ते च पराजय येषामिदो वरशामो हृदयस्थो जनार्दन विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश्वर सरस्वती प्रणयादो सर्व कार्यार्थ सिद्धये. आता तिच्यावर सुप्पा हिच्यावर गणपतीवर पहिले आता शुद्ध पाणी टाकायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. नंतर पंचामृत टाकायचं. पंचामृत जवळ घे, हा तिथं घे. पंचामृत स्नानार्थे पंचामृत स्नानं समर्पयामी.
त्यानंतर पंचामृताने सुपाऱ्यांचा अभिषेक केलेला आहे आणि त्यानंतर त्यावर शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला आहे.
अजून शुद्ध पाणी टाकायचं.
आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची छोटी मूर्ती आहे, त्या मूर्तीचा सुद्धा अभिषेक केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
आता सुपारी पुसून घे. पहिले अक्षता व्हायचे, नंतर पहिले अक्षता टाकते हातात. हो, 4 वेळा अक्षता व्हा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्य श्री सर्वदा. त्यावर हळद कुंकू पहिले अष्टगंध लावायचं. दोन्ही डाव्या सुपारीला हळद, उजव्या सुपारीला कुंकू लावायचं, नंतर अष्टगंध लावायचा.
पहिले हळद कुंकू.
पहिले हळद कुंकू,
डाव्या सुपारीला काय
डाव्या सुपारीला हळद, तुझ्या एकूण डावी सुपारी हळद, हो, उजव्या सुपारीला कुंकू, नंतर दोन्ही सुपारीला अष्टगंध.
आणि यानंतर आरत्यांना सुरुवात झाली.
ओ आळू आरती श्री गणपती ओंकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध विचरी भव पसारा.
श्री गणपती ओंकारा, निर्गुण निराकारा,
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुचकारा. उकार मृतवर्धन क्षिती अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
न करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औष्टमात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा.
समप्रभाकरा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. दुर्गे दुर्घट भारी
तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे. तर कशी वाटली पूजा श्री स्वामी समर्थ माऊलींची? कृपया श्री स्वामी समर्थ कमेंट करून सांगा.